आषाढी वारीसारख्या महाराष्ट्राच्या अभिमानास्पद परंपरेला बदनाम करण्याचा प्रयत्न सरकारकडून होत असल्याचा आरोप काँग्रेसचे गटनेते आमदार सतेज पाटील यांनी केलाय. मंत्री भ्रष्टाचारात गुंतलेले असताना नक्षलवादी घुसल्याचा खोटा कंगावा करून जनतेच्या भावनांशी खेळ केला जातोय, असा आरोप करत आज काँग्रेसच्या सदस्यांनी विधिमंडळाच्या पायऱ्यांवर आंदोलन करून जोरदार निषेध नोंदवलाय. महाराष्ट्राच्या श्रद्धेचा आणि समृद्ध वारशाचा प्रतीक असलेली आषाढी वारी बदनाम करण्याचा प्रयत्न सरकारकडून होत असल्याचा आरोप काँग्रेसचे गटनेते आमदार सतेज पाटील यांनी विधान परिषदेत जोरदारपणे मांडला. आषाढी वारीत नक्षलवादी घुसल्याबाबत महायुती सरकारकडून जाणीवपूर्वक पसरवलं जात असल्याचा आरोप पाटील यांनी करत ही माहिती दिशाभूल करणारी असून यामागे एक ठरवून केलेलं षडयंत्र आहे, असंही स्पष्ट केलं. सरकारमधील मंत्री स्वतःच्या भ्रष्टाचारात व्यस्त असताना जनतेचं लक्ष विचलित करण्यासाठी धार्मिक परंपरांवर आरोप केले जात आहेत. वारीसारख्या शुद्ध आणि श्रद्धेच्या सोहळ्यावर नक्षलवाद्यांच्या नावानं संशय घेत महाराष्ट्राची संस्कृती बदनाम केली जाते, असा घणाघात आमदार पाटील यांनी केलाय. या विरोधात काँग्रेसच्या सदस्यांनी आज विधिमंडळाच्या पायऱ्यांवर तीव्र आंदोलन करत निषेध व्यक्त केलाय. आंदोलनावेळी वारीचा अवमान सहन करणार नाही, अशा घोषणाही देण्यात आल्या.